जगत मी आलो असा की, मी जसा जगलोच नाही! एकदा तुटलो असा की, मी पुन्हा जुळलोच नाही! जन्मभर अश्रूंस माझ्या शिकविले नाना बहाणे; सोंग पण फसव्या जिण्याचे शेवटी शिकलोच नाही! कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो; पण प्रकाशाला तरीही हाय, मी पटलोच नाही! सारखे माझ्या स्मितांचे हुंदके सांभाळले मी; एकदा हसलो जरासा, मग पुन्हा हसलोच नाही! स्मरतही नाहीत मजला चेहरे माझ्या व्यथांचे; स्मरतही नाहीत मजला चेहरे माझ्या व्यथांचे; एवढे स्मरते मला की, मी मला स्मरलोच नाही! वाटले मज गुणगुणावे, ओठ पण झाले तिऱ्हाईत; वाटले मज गुणगुणावे, ओठ पण झाले तिऱ्हाईत; सुचत गेली रोज गीते, मी मला सुचलोच नाही! संपल्यावर खेळ माझ्या आंधळ्या कोशिंबिरीचा; संपल्यावर खेळ माझ्या आंधळ्या कोशिंबिरीचा; लोक मज दिसले अचानक, मी कुठे दिसलोच नाही! लोक मज दिसले अचानक, मी कुठे दिसलोच नाही! काय अप्रतिम कविता आहे सुरेश भट यांची रंग माझा वेगळा या काव्यसंग्रहातून. अशाच सुंदर कविता ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.